संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती हाती येते आहे. आता जूनचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. होय, ज्या लाभार्थ्यांना अद्यापही पैसे मिळाले नाही अशा लाभार्थ्यांना आता जे आहे तर ते पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. काय आहे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच कोणकोणत्या तालुक्यामध्ये जूनचे पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळण्यास सुरुवात झालेली आहे हे देखील आपण पाहणार आहोत. नुकतेच झालेले बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन, सरकारने फिरवलेली भाकरी तसेच इतर महत्त्वाच्या गोष्टींवर देखील आपण चर्चा करणार आहोत. आंदोलनानंतर आपल्याला बरेच फोन, मेसेज, व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ट्विटर आले. त्या माध्यमातून अनेक लोकांनी वेगवेगळे प्रश्न विचारले. त्या प्रश्नांची देखील उत्तरे आपण पाहणार आहोत. तर बघा, आता सरकारने जे आहे तर ती खरी भाकरी फिरवलेली आहे. अखेर आंदोलन मागे घ्यावे लागले. आता आंदोलन कशामुळे मागे घ्यावे लागले तर सरकारने जे आहे तर ते एक पत्र लिहून दिलेलं आहे. तर आता पुढे आपण पाहणारच आहोत की काय होणार आहे. परंतु आजची माहिती ही महत्त्वाची आहे की ज्या लाभार्थ्यांना आता पैसे मिळणार आहेत त्या लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे प्राप्त झालेली आहे, त्या तालुक्यांची यादी प्राप्त झालेली आहे ज्या लाभार्थ्यांना सहा जूनला पैसे मिळालेले नाही. आपण अठ्ठावीस तारखेपासून तुम्हाला बरेचदा सांगितलं होतं की तुम्हाला सहा जूनला पैसे मिळणार आणि त्याचप्रमाणे जवळजवळ अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांच्या खात्यामध्ये जे आहेत तर ते सहा जूनला पैसे जमा झालेले आहेत. परंतु काही आपले श्रोता आहेत ज्यांना सहा जूनला पैसे मिळालेले नाहीत. आता त्यांना जे आहे तर ते आपण या आधी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजेच दोन तीन दिवसापासून आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच शुक्रवारपासून ही सुरुवात झालेली आहे, परंतु मधामध्ये शनिवार आणि रविवार असल्यामुळे बऱ्याच लाभार्थ्यांना याचा मेसेज प्राप्त झाला नाही. परंतु आज सोमवारी तुम्हाला आता कोणकोणत्या तालुक्यांना लाभ मिळणार आहे हे आता आपण पाहणार आहोत. तसेच खरंच आपल्याला सहा हजार रुपये मिळणार आहे का ही देखील माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. बघा, आपण आता सुरुवातीला तालुक्यांची यादी बघूया, ज्या तालुक्यांमध्ये आज जे आहे तर ते पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे अशा तालुक्यांची यादी आपण पाहतोय. ज्यामध्ये पहिला तालुका आहे तो तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे, अकोले तालुका आहे. त्यानंतर जामखेड तालुक्याचा देखील यामध्ये समावेश आहे, कर्जत तालुक्याचा देखील समावेश आहे, कोपरगाव व नगर या तालुक्याचा देखील समावेश आज मिळणार आज ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार यामध्ये आहे. तसेच नेवासा, पारनेर, पाथर्डी व राहाता या देखील तालुक्याचा आता यामध्ये समावेश झालेला आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे राहुरी तालुक्याचा समावेश आहे, संगमनेर, सेव शेवगाव तसेच तसेच श्रीगोंदा व श्रीरामपूर या तालुक्याचा देखील आज जो आहे तर तो लाभ मिळणार आहे या यादीमध्ये समावेश आहेत. तर जर आपण या तालुक्यामधून असाल किंवा जर आपल्याला अद्यापही जून महिन्याचा जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर लगेच कमेंट करून सांगा. तसेच अशीच महत्त्वपूर्ण माहिती दररोज मिळवण्यासाठी आपल्या जे जे आहे तर ते चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. आता पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया, ती देखील अत्यंत महत्त्वाची आहे. हे तालुके सर्व जवळ जवळजवळ नगर जिल्ह्यातील होते. आता पुढील जे तालुके आहेत तर ते देखील अत्यंत महत्त्वाचे तालुके आहेत. यामध्ये जे आहे तर ते अचलपूर तसेच अमरावती या तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर अंजनगाव या तालुक्याचा देखील आज मिळणाऱ्या पैशामध्ये म्हणजे आज जे वितरण होणार आहे यामध्ये समावेश आहे. त्यानंतर सुरजी तसेच भातुकली या तालुक्याचा देखील इथे समावेश जो आहे तर तो केला गेला आहे. तसेच चांदूर रेल्वे या तालुक्याचा देखील इथे समावेश आहे. तसेच चांदूर बाजार या तालुक्याचा देखील समावेश आहे. त्यानंतर चिखलदरा या देखील तालुक्याचा आता इथे समावेश झालेला आहे. दर्यापूर धामणगाव रेल्वे या तालुक्याचा देखील आपल्याला इथे समावेश पाहायला मिळतोय. तसेच धारणी व मोह काय म्हणतात त्याला मोर्शी या तालुक्याचा देखील इथे आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. नांदगाव तसेच खंडेश्वर तसेच तिवसा या देखील तालुक्याचा आपल्याला इथे आज होणाऱ्या वितरणामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. तसेच वरुड या वरुड तालुक्याचा देखील या आजच्या यादीमध्ये जो आहे तर तो समावेश झालेला आहे. तर जवळजवळ ही सर्व तालुके जे आहेत तर ते अमरावती विभागातील तालुके होती. आता पुढील तालुक्यांची नावे आपण पाहूया. आपल्या स्क्रीनवरती देखील आपण बघू शकता. तर त्यामध्ये आहे अत्यंत महत्त्वाचे तालुके आहे अंबेजोगाई. तर अंबेजोगाईमधून जर आपण असाल तर निश्चितच कमेंट करायला विसरू नका. ही जवळजवळ बीड तालुक्याची सॉरी बीड जिल्ह्याची ही लिस्ट आहे आणि ती आपल्या स्क्रीनवरती आता आपण पाहू शकता. त्यानंतर आष्टी तसेच बीड व धारू व गेवराई या तालुक्याचा देखील आपल्याला समावेश पाहायला मिळतोय. केज तालुक्याचा देखील आपल्याला इथे समावेश दिसत आहे. त्यानंतर माजलगाव तालुक्याचा देखील आपल्याला आजच्या यादीमध्ये समावेश दिसत आहे. परळी तसेच पाटोदा तसेच शिरूर या तालुक्याचा देखील इथे आपल्याला समावेश दिसत आहे. कासार तसेच कडवणी या तालुक्याचा देखील या यादीमध्ये समावेश झालेला आहे. तर ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. आता पुढील तालुक्याची देखील आपण माहिती पाहणार आहोत. पुढील तालुक्यामध्ये बघूया कोणकोणत्या तालुक्याचा समावेश आहे. तर यामध्ये जे आहे तर ते आहे भंडारा तसेच लखंदूर या तालुक्याचा समावेश आहे. तसेच लखाणी व मोहोडी या तालुक्याचा देखील इथे समावेश आपल्याला दिसतोय. त्यानंतर पवनी तालुक्याचा देखील इथे समावेश झालेला आपल्याला यादीमध्ये दिसतोय. त्यानंतर साकोली तसेच तुमसर या तालुक्याचा देखील आपल्याला या यादीमध्ये समावेश दिसत आहे. तर जवळजवळ ही सर्व जी तालुके आहेत तर ते भंडारा या विभागातील आहे, भंडारा गोंदिया या विभागातील आहे. तर जर आपण या विभागातून असाल तर निश्चितच कमेंट करायला विसरू नका. काही तालुक्यांची यादी जी आहे तर ती अद्याप प्राप्त झालेली नाही, परंतु ती लवकरच आपल्याला प्राप्त होणार आहे. आता हे पैसे कधीचे आहेत तर ज्या लाभार्थ्यांना जून महिन्याचे म्हणजेच आत्ताच्या चालू महिन्याचे पैसे सहा तारखेला मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांच्या त तालुक्यांची यादी जी आहे तर ती जारी झालेली आहे. अठ्ठ्याऐंशी टक्के लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे सहा जूनला आपण सांगितल्याप्रमाणे जमा करण्यात आलेले होते. आता बघा पुढील तालुक्यांची देखील आपण नावे घेऊया. धुळे, त्यानंतर साक्री तसेच शिरपूर या तालुक्याचा देखील समावेश आहे. जर आपण या तालुक्यातून असाल तर निश्चितच कमेंट करायला विसरू नका. सिंदेखेड सिंदखेड सिंदखेड त्यानंतर अहेरी तसेच आरमोरी तसेच भामरागड तसेच चामोर्शी, त्यानंतर देसाईगंज तसेच वडसा या तालुक्याचा देखील आपल्याला इथे समावेश पाहायला मिळतोय. तसेच धारणी तसेच एटापल्ली, गडचिरोली तसेच कोर करोची व कुरखेडा या तालुक्याचा देखील आपल्याला इथे समावेश पाहायला मिळतोय. कदाचित माझ्याकडून नाव घेताना छोटीशी चूक होऊ शकते, कारण मी महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांची नावे एवढी म्हणजे सुस्पष्टपणे जाणत नाही. ठीक आहे. त्यानंतर मुलचेरा तसेच सिरोंचा या तालुक्याचा देखील आपल्याला इथे समावेश पाहायला मिळतोय. तर महाराष्ट्रातील दुर्मिळ असलेला भाग गडचिरोली विभागाची ही माहिती आहे. मला वाटतं यामध्ये गडचिरोली विभागाचे सर्व तालुक्यांचा समावेश जे आहे तर तो झालेला आहे. तर जर आपण गडचिरोली या विभागातून येत असाल तर निश्चितच कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला सहा जूनला पैसे मिळाले असतील तर ठीक आहे, परंतु जर मिळाले नसतील तर निश्चितच कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कळेल की आपण या विभागातून आहात. ठीक आहे. आता पुढील तालुक्यांची यादी देखील पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून मला वाटतं आपल्याकडे एकोणावीस लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत.
एकोणतीस लाख सत्तर हजार लाभार्थी जे आहे तर ते रजिस्टर लाभार्थी आहे. त्यापैकी आपण एकोणावीस लाख लोकांपर्यंत सध्या तरी पोहोचलेलो आहोत. एक्झॅक्टली डेटा जो आहे तर तो पुढे आपण पाहणारच आहोत, तर आप-, आम्ही तुम्हाला दाखवू. ठीक आहे. आता पुढील तालुक्यांमध्ये समावेश आहे आमगाव, तसेच अर्जुनी, मोरगाव, तसेच देवराई, गोंदिया, गोरेगाव, तसेच सडक अर्जुनी, त्यानंतर आहे सेलुकासा, त्यानंतर आहे तिरोडा, औ औंढा, त्यानंतर औंढा नागनाथ, हिंगोली, तसेच कळमनुरी, सेनगाव व वसमत या तालुक्याचा इथे समावेश आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही जी तालुक्यांची यादी आहे तर ही एक हिंगोली जिल्ह्यातील काही तालुके आहेत इथे, तसेच काही तालुके जे आहेत तर ते गोंदिया जिल्ह्यातील आहे. आपण याआधी बघितलं की भंडारा आणि गोंदिया विभागातील, परंतु ते भंडारा जिल्ह्यातील तालुक्यांची नावे होती आणि ही जी आहे तर ही गोंदिया या जिल्ह्यातील तालुक्याची नावे आहेत. तसेच औंढा आणि हिंगोली, हिंगोली विभाग जो वेगळा झालेला आहे तर या हिंग हिंगोली जिल्ह्यातील देखील तालुक्यांची नावे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर या सर्व लाभार्थ्यांना आता जूनचा जूनचे जे पैसे आहेत तर ते दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळणार आहे. आता बघा, पुढील तालुक्यांची देखील अत्यंत महत्त्वाची यादी आपल्याला पाहावी लागणार आहे, परंतु ती आधी ती यादी जी आहे तर ती पाहण्याआधी आपल्याला काही माहिती जाणून घ्यावी लागेल. ती माहिती अशा प्रकारे आहे की सरकारने आता जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांना सरकारी सही शिक्क्याचं जे आहे तर ते पत्र दिलेलं आहे. आता ते पत्र कुणाच्या नावाने आहे ते आपल्याला उद्या आपण पाहणारच आहोत, परंतु ते पत्र आता खरंच काहीतरी काम करेल का, म्हणजेच आपल्याला पेन्शन वाढ होईल का, तसेच त्या पत्रावरती ज्या मागण्या आम्ही पूर्ण करतो असं जे लिहिलेलं आहे तर ते सरकार खरंच ते नियम पाळतील का आणि आपल्याला खरंच पैसे देतील का, हे देखील एक मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नावरती आपण उद्या किंवा पुढील व्हिडिओमध्ये निश्चितच आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत. बरेच प्रश्न येतात, बरेच फोन, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर आपले जेवढे श्रोता आहेत तेवढे नेहमी प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांची उत्तर उत्तरे देणे हे आपलं एक प्राथमिक कर्तव्य आहे. परंतु आज आपण तुम्हाला ते देऊ शकलो नाहीत, कारण ही देखील माहिती अत्यंत महत्त्वाची होती, कारण दुसऱ्या टप्प्यातील श्रोता बरीच श्रोता आपल्याशी जोडलेली आहे आणि बरीच श्रोता जे आहे तर ते मागे आपण जो पोल केलेला होता त्या पोलच्या माध्यमातून बरीच श्रोता अशी होती की ज्यांना जूनचे पैसे प्राप्त झालेले नव्हते सहा तारखेला. तर त्या अनुषंगातून आपण हा व्हिडिओ बनवतोय. परंतु सरकारने दिलेलं पत्र, बच्चूभाऊ कडू यांचं झालेलं आंदोलन बंद, या सर्व विषयावर आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. ते पत्र कितपत योग्य आहे, त्या पत्रामध्ये नेमकं काय आहे आणि सरकार कोणत्या मुद्द्यावरती जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांना यांच्या आंदोलनाला बंद करू शकलेला आहेत, ही सर्व माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. हीच माहिती जर आपल्याला पुन्हा पाहायची असेल किंवा अशीच महत्त्वपूर्ण माहिती हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच ही माहिती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.